नमस्कार, आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. चातारीयेथील जलजीवनच्या कामामुळे झाली रस्त्याची दुरावस्था. गावाअंतर्गत रस्त्याला आले पांदन रस्त्याचे स्वरूप. चार दिवसापासून अचानक आलेल्या पावसामुळे चातारीयेथील झोपडपट्टीमधील वार्ड क्रमांक तीनमधील सर्वच रस्ते चिखलमय झालेले आहेत. नागरिकांना या चिखलमय रस्त्याने जाणे येणे करावे लागते. माननीय देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांनी जलजीवन योजनेच्या माध्यमातून हर घर नल योजना प्रत्येक ग्रामीण भागात कोट्यावधी रुपये खर्च करून सुरू केलेली आहे. परंतु जलजीवन योजनेचे अधिकारी, ठेकेदार यांची मनमानी पाहायला मिळत आहे. उमरखेड महागाव तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये चांगले असलेले रस्ते फोडून त्यांच रस्त्याच्या मधोमध खोदून पाईपलाईन करण्यात आली, परंतु जलजीवन योजनेचे एकही काम पूर्णत्वास गेलेले नाही. उमरखेड महागाव तालुक्यातील एकही नळ योजना चालू झालेली नाही. ग्रामीण भागातील जनतेला रस्ता खोदल्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतो. या चिखलमय वातावरणामुळे ग्रामीण भागातील लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तरी चातारीयेथील ग्रामपंचायत कार्यालयाचे सचिव, सरपंच यांनी या रस्त्याची पाहणी करून या वस्तीतील जनतेला न्याय द्यावा अशी येथील जनतेची मागणी आहे.
आज आम्ही चातारी येथे वार्ड क्रमांक तीन येथील सर्व सर्व महिला मंडळ या ठिकाणी जमलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी लोक राहत असून कालच्या जलजीवनच्या कामामुळे या ठिकाणी हा रस्ता खोदण्यात आला आणि त्या रस्ता खोदल्यामुळे या ठिकाणी सर्व या वार्डातील नागरिकांना येण्या जाण्यासाठी करिता त्रास होत आहे. अशा लहान मुलांना सुद्धा चिखलाने जावं लागत आहे, परंतु याकडे स्थानिक प्रशासन लक्ष देण्यास तयार नाही. सरपंच सुद्धा या गोष्टीकडे लक्ष देण्यास तयार नाही. या विभागाचे सोनी साहेब यांना फोनवरून संपर्क साधला असता ते फोन सुद्धा उचलण्यास तयार नाहीत. अशी या ठिकाणची दुरावस्था झालेली आहे. आणि आमच्या गावाला वार्ड क्रमांक तीनला हा जा तीनमध्ये जाण्यासाठी हा मेन रस्ता असून या रस्त्याची पांदन रस्त्यासारखी अवस्था झालेली आहे. तुम्ही किती दिवसापासून राहता इथं?
आम्हाला झाले चाळीस वर्ष.
चाळीस वर्षापासून राहता. चाळीस वर्षापासून अशीच अवस्था आहे तुमची?
हो, अशीच आहे. या वर्षी त्या वर्षी करतो म्हण म्हणून ते गावात रोड घालायले इथं काहीच नाही.
ग्रामसेवक किंवा सरपंचाला, सरपंच या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही.
हो, कोणीच लक्ष देण्यात झालं. सरपंच देणं आलेले, सरपंच आले तर तिकडं घालायले.
गावात
दरोडा गावात रोडा तर इथं काय माणसं नाही तर ढोरं आहेत.